तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Karjat तालुक्यातील माथेरानच्या डोंगरात वसलेल्या 12 वाड्यांना आजवर रस्ता उपलब्ध झाला नाही. तर या भागात रस्ता नसल्यामुळं 15 जुलै रोजी विठाबाई सामरी यांना साप चावल्यामुळं झोळी करून रुग्णालयात न्यावं लागलं. वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांना जीव गमवावा लागला. या प्रकाराने आता आदिवासी बांधव संतप्त झाले आहेत. दरम्यान करो या मरोची भूमिका घेत पुन्हा एकदा आदिवासी बांधवांकडून नेरळ माथेरान घाटात 27 जुलै रोजी रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. दरम्यान वीकेंड व पावसाळी हंगाम असल्याने माथेरानला येणाऱ्या पर्यटकांना या चक्का जामचा फटका बसणार आहे. दिनांक 15 जुलै रोजी अस्सलवाडी येथे दुपारी काम करत असताना विठाबाई सामरी यांना पायाला काहीतरी टोचल्यासारखं जाणवलं. मात्र त्यांनी विशेष लक्ष दिलं नाही. त्या परत कामाला निघून गेल्या. सायंकाळी शेतावरून घरी आल्यावर त्यांना त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्यांना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी लगबग सुरू झाली. वाडीला रस्ता नसल्याने ग्रामस्थांनी झोळी करत त्यांना जुमापट्टीपर्यंत आणलं. तेथून वाहनाने नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. मात्र विठाबाई यांची प्रकृती खालावत असल्याने वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना पुढे घेऊन जाण्यास सांगितले. ग्रामस्थांनी त्यांना पुढील उपचारासाठी नेत असतानाच नेरळमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेने सामरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर दुसरीकडे रस्त्याअभावी या भगिनीचा देखील जीव गेल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाली आहे आणि म्हणून येत्या 27 जुलैला नेरळ माथेरान घाट रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्धार आदिवासी बांधवांनी केला आहे.
आज जो आदिवासी बारावाडा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. आम्ही गेले अनेक वर्ष रस्ता रोको उपोषण आंदोलन करत आहोत, परंतु शासनाला जाग येत नाही. गेल्या 3 दिवसामध्ये विठाबाईचा या रस्ता अभावी मृत्यू झाला. आशेनवाडीची घटना आहे गेल्या वर्षीची, एक महिला आमची आदिवासी भगिनी पुरात वाहून गेली, तिचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झाला. मला शासनाला फक्त एकच म्हणायचं आहे की आपण किती दिवस आमच्या आदिवासींचा अंत बघणार आहेत, तरी शासनाला जाग या म्हणून आम्ही येत्या 27 जुलैला रस्ता रोको नेरळ माथेरान या जुमापट्टी या ठिकाणी करणार आहोत. याची शासनाने आणि सरकारने संबंधित नेतेमंडळींनी दखल घ्यावी एवढीच माझी विनंती आहे.
सामरी यांना सर्पदंशामुळं जी सुविधा मिळालेली नाही, तिला नेण्यासाठी जो 3 किलोमीटरचा रस्ता आहे हा अतिशय कठीण परिस्थितीत नाले आणि ओढे असल्यामुळं तिला आरोग्य ची यंत्रणा तिला मिळालेली नाही. तिला वाडीपासनं तर माथेरान रस्त्यावरती आणतापर्यंत झोळीच्या आधारे तिला घेऊन यावं लागलं आणि म्हणून तिचा रस्त्यामध्ये मृत्यू झाला. या मृत्यू हे असे सतत होत असतात. ओढ्यांमधनं महिला पुरुष वाहून जात असतात. त्याचबरोबर विद्यार्थी हे सुद्धा यांना ओढे पार करता येत नाहीत पावसाळ्यामुळं. त्यामुळं रस्ता व्हावा ही शासनाकडे आमची विनंती आहे.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर भीमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला.
आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.